जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बंधूंनो, आपण मला सहकार्य करता त्याच्याबद्दल मी आपले उपकार मानावे तेवढे थोडेच आहेत. आज हा व्हिडिओ काढण्याचं प्रमुख कारण म्हणजे की आपण केलेल्या मदतीमध्ये आपली काहीतरी चरणसेवा घडावी, काहीतरी आपल्या प्रेमातून उतराई व्हावं आणि म्हणून कृतज्ञता म्हणून आजचा माझा हा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओला आपण जास्तीत जास्त उचलून धरावं, लाईक करावं, कमेंट्स कराव्यात, काही सूचना मार्गदर्शनही करावं. माझी नेहमीच तुम्हाला विनंती राहत असते की बाबांनो, माझे व्हिडिओ पाहत असताना ज्यावेळी आपण अभ्यासपूर्ण व्हिडिओ देतो त्यावेळी तुमच्याजवळ पाटी, पेन्सिल, वही, पुस्तक काहीतरी <coughs> असावं, जेणेकरून तुम्हाला काहीतरी टिपणं काढता येतील. परंतु आजचा व्हिडिओ हा मात्र हलका फुलका आहे, कारण अशा एका महान व्यक्तींचं मला एक ऋण अदा करायचे की ज्या व्यक्तीनं आज माझ्यासाठी फार मोठी रक्कम मला दिली, माझ्यासाठी ती अत्यंत मोठी आहे. आणि म्हणून एक उपकार उतराई व्हावी म्हणून, उपकाराच्या ओझ्याखालून उतराई व्हावी म्हणून एक दोन शब्द मी मांडतो आणि थांबवतो. त्यानंतर बंधून, हा जो वारकरी समाज आहे ना, हा केवळ तुमच्यामुळे जिवंत आहे. आज वारकरी समाज 1000 वर्ष झाली पंढरीची वारी करतो. पावसा पाण्यामध्ये उन्हातानाची पर्वा न करता, थंडी वाऱ्याची पर्वा न करता तो चालत राहतो रस्त्यावर पांथस्थ म्हणून. आणि त्या वारकऱ्याची काळजी मात्र तुम्ही मायबाप घेत असतात, जनता जनार्दन घेत असते. ज्यावेळी आम्ही वारकरी रस्त्यावर येतो त्यावेळी पुढच्या गावाला, पुढच्या वस्तीवर मला जेवण मिळतंय का नाही, मला पाणी मिळतंय का नाही, मला कोणी चहा पाजेल का नाही, मला कोणी 2 रुपये देतील का नाही, याची आम्ही फिकर करत नसतो. परंतु पांडुरंग काय करतो, तुमच्या मनामध्ये प्रेमाचा दयार्द भाव निर्माण करतो आणि आमच्या मुखामध्ये तुमच्या हस्ते आम्हाला अन्न मिळतं, पाणी मिळतं, देवा दवा देखील मिळतो. आणि म्हणून हा जो वारकरी आमचा जो चालत राहतो ना रस्त्यानं पांतस्थ म्हणून रात्रंदिवस सदोदित वारी करतो, त्या वारकऱ्याला कोण अन्न घालतं? अर्थात तुम्ही. त्यांची ताण कोण भागवतं? अर्थात तुम्ही. म्हणून पांडुरंगाची कृपा होते तुमच्याबरोबर आणि म्हणून तुमच्या हृदयामध्ये आमच्यासाठी कळवळा निर्माण होतो आणि तुमच्या आशीर्वादानं म्हणा, तुमच्या देणगी अन्नदानातून म्हणा, जलदानातून म्हणा, पैशाच्या देणगीतूनच म्हणा, आम्ही आमची वाटचाल करीत असतो. खरं तर आमचे पाय चालतात, आमचं मन चालतं, पण पांडुरंगाच्या रूपानं तुम्ही आम्हाला मात्र जागोजागी भेटत असतात. म्हणून हा जीवनाचा प्रवास आहे, हा माझ्यासारख्या म्हाताऱ्या माणसाच्या जीवनाचा प्रवास जो आहे तो प्रवास देखील तुमच्याच एक आशीर्वादाने चालतो. नवे नवे तुमच्याच दिलेल्या धम्मदानातून, आर्थिक सोयीतून म्हणा किंवा मदतीतूनच चालत असतो. आज एका व्यक्तीनं, मी आता मला व्यक्ती म्हणा सुद्धा लाज वाटते हो, आज माझ्या एका अन्नदात्यानं म्हणा हवंय तर हो, मी त्या व्यक्तीला व्यक्ती न म्हणता, व्यक्ती म्हणलं की थर्ड पर्सन येतो आणि अन्नदाता म्हणलं की तो माझ्या जवळचा माझा पांडुरंग मला वाटतो. आपलं हे मोबाईल माझं काम करीत नाही हे मी वारंवार वारंवार तुम्हाला बोलत होतो आणि त्याच्यामुळे काय झालं, एका भाविकानं, एका माझ्या भक्तभावानं, एका माझ्या भागवत संप्रदायानं की ज्यांचं नाव आहे आदरणीय अशोक नवलकर साहेब, हे पुण्याचे आहेत. औंधला हे इमारती बांधतात, बिल्डिंग बांधतात, इंजिनियर आहेत, सिव्हिल इंजिनियर आहेत. आणि या पांडुरंगाच्या लेखानं <laughs> माझ्या या अशोक नवलकरानं नवलच केले, अशोक नवलकरानं नवलच केले आणि चक्क मला 10,050 रुपये पाठवले हो. हो, मी अचंबितच झालो, मला काहीच कळेना, एवढी मोठी रक्कम 10,050 रुपये. अबा बाबा बाबा म्हणलो, अहो कोणी आपल्या लेकराच्या हातामध्ये कोणी चारण देत नाही हो, कोणी रुपया 2 रुपये देत नाही. आणि आमच्यासारख्या वृद्ध माणसाला तर ह्या नोटा म्हणजे एक पर्वणी एवढी वाटली की 10,000 रुपये, आणि मग क्षणभर माझा श्वास थांबला म्हणा ना.
आश्चर्य वाटलं, नवल वाटलं. परंतु या माझ्या अशोक नवलकर साहेबांनी, आदरणीय अशोक नवलकर साहेबांनी मला 10,050 रुपये काल दिले केवळ मोबाईल घेण्यासाठी. मला म्हणाले, बुवा तुमचा मोबाईल सारखाच हँग होतो. हो देवा. तुमचा मोबाईल कार्यक्रम करत नाही 15-20 मिनिटाच्या पुढं. हो देवा, बरोबर आहे ना. मग हे घ्या 10,000 रुपये, उद्या जावा बाजारामध्ये आणि बाजारामध्ये एक चांगला व्हिडिओ मोबाईल घेऊन या आणि तुमचा आवाज या जनतेपर्यंत कमीत कमी अर्ध्या तासाच्या पुढं पोचला पाहिजे. बंधूनो, सिंह म्हातारा झाला तो गवत खात नाही ना. सिंह म्हातारा झाला तो गवत खात नाही. आज माझं वय 75कडे वळलो मी, आज 75 वय आहे माझं. मग 75व्या वर्ष वयामध्ये देखील ही ऊर्जा निर्माण कोण करतं? पांडुरंग करतं. ते कुणाच्या रूपानं? तुमच्या रूपातून. नवलकर साहेब, तुमच्या रूपातून. आणि म्हणून उद्या मी जाणार आहे आमच्या तालुक्याच्या ठिकाणी, कारण आता जाणं अशक्य आहे. आणि मला STला जाण्यासाठी 4 किलोमीटर ते 5 किलोमीटर चालावं लागतं पाय पाय चिखलातून, कारण मी राहतो ह्या जंगलामध्ये. इथं कशी सोय आहे हो? लाईट असते फक्त 8 तासाची, ती 3 शिफ्टमध्ये मिळते. एक आठवड्यात 6 ते 2, त्याच्यानंतरच्या आठवड्यात 2 ते रात्री 10, त्याच्या पुढल्या आठवड्यात रात्री 10 ते सकाळी 6. म्हणजे हे सर्कल असते, चक्र आहे. आणि त्याच्यामुळं त्या लाईटच्या ह्याच्यावरच कधी मोबाईल चार्जिंग होतो, कधी होत नसतो. कधी जर आपल्याला आवश्यकता पडली तर मग कुठंतरी जायचं, कोणाच्या तरी घरी जायचं, गावात जायचं आणि तिथून ते चार्जिंग मोबाईल करून घेऊन यायचा आणि मग तुमच्याशी हितगुज करायचं. पण आता ही अडचण येणार नाही, कारण आणखी एका भाविक भक्ताने मला मुंबईच्या ते म्हणाले, तुम्हाला ते चार्ज काय ते लाईट साठवून ठेवतात ना बॅटरी, काय ते म्हणतात मला काय कळत नाही, तर तसलं पाठवून देतो म्हणले. ते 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 आपले मोबाईल त्याला लावले की आपला मोबाईल चार्ज होतो. ते म्हणाले बॅटरी साचून ठेवते ते, असं काहीतरी यंत्र आहे त्यांच्याकडं. तर ते म्हणले मला, ते तुम्हाला पाठवूनच देतो म्हणले. तुम्ही काय मोबाईलची आणि ह्याची काय. आणि ह्या भाविकानं अशोक कुमार नवलकर साहेबांना तर नवलच केलं, त्यांनी तर चक्क मला 10,050 रुपये पाठवले. अचंबितच झालो मी. पण असं तुमची सेवा करावी हाच मानस कदाचित नवलकर साहेबांचा देखील असावा. आणि उद्या या 2 दिवसात चांगला मोबाईल आणून तुमच्या पुढे मी हजर राहतो आणि जवळजवळ अर्धा अर्धा तास बोलतो. आता वय जरी झालं असलं, दमा भरतोय, अमुक होते तमुक होते, तरी घाबरणार नाही. कारण गेली 50 वर्ष, एक अर्धा नव्हे, गेली ती 40 ते 50 वर्ष, म्हणजे मग तो 45 40 धरा, 40 वर्ष मी कथा कीर्तनच करतोय आणि बोलण्याची कॅपॅसिटी भरपूर प्रमाणात आहे हो. आता मी काय माझ्या मनाने माझी पाठ थोपटून घेत नाही आणि ते सांगतही नाही, पण हे लक्षात घ्या की माझी कॅपॅसिटी कमीत कमी 5 तास राहते. एका एका अभंगावर निरूपण करायला मला 2-2 तास लागतात एका एका ओळीवर बोलायला. बोलण्याची स्टॅमिना फार आहे, पण आता सांगितल्याप्रमाणे सिंह म्हातारा झाला असं तरी तुमच्या आशीर्वादानं आणखी दणदणीत आहेच की. म्हणून आता जो मी अभंग घेतोय ते आपल्या सर्वांसाठी. नवलकर साहेब हे प्रतिनिधित्व आहे तुमचे, कारण तुमच्या रूपाने आम्हाला अन्न मिळतंय, तुमच्या रूपाने आम्हाला पाणी मिळतंय, औषधं मिळतात. रस्त्यावरून जात असताना तुम्ही आम्हाला निवारा देतात. आमचे नवलकर साहेब तरी काय करतात, निवारा देतात ना. हजारो बिल्डिंग बांधल्या त्यांनी, हजारो बिल्डिंग, बिल्डर आहेत ते, मोठे सिव्हिल इंजिनियर, आणि मग ते निवारा देतात ना आम्हाला. असं तर ही माणसं हे तुम्ही का देताय आमच्या वारकरी समाजाला? तुम्ही एवढं का पोचता? आमची कळवळ तुम्हाला काय येते? आमची माया तुम्हाला काय येते? आम्हाला तुम्ही अन्नपाणी का देता? औषध पाणी का देता रस्त्यावर चालत असताना? ज्यावेळी आम्ही रस्त्यावर चालतो, पांतस्थ होतो, पंढरीची वाट धरतो, घरदार सोडतो, 2-2 महिने आम्ही घरी जात नाही. घरी आमच्या शिस्त आहे का भिस्त आहे, पीठ आहे का मीठ आहे, याचा आम्ही कधी विचारही करीत नाही. पण सतत मुखामध्ये नाम घेत आम्ही पांडुरंग पांडुरंग करीत जात असतो. तर तो पांडुरंग तुमच्या रूपाने आम्हाला मिळतोय. आणि म्हणून हे तुम्ही का काम करताय त्याचं कारण आमच्या तुकोबा महाराजानं, तुकाराम महाराजानं आपल्या अभंगात सांगितलेलं आहे दादा हो. काय सांगितलंय? आपुल्या हिता असे जो जागता, आपुलिया हिता आपल्या हिता जोसे जागता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया. आमचं हित आणि तुमचं हित तुम्ही साधत असता. आम्हाला अन्नदान करून आणि आमच्या मुखामध्ये दोन घास घालून तुम्ही पुण्य कर्तव्य करत असतात. परंतु हे पुण्य केवळ कर्तव्य केवळ तुमचंच नव्हे, तर तुमच्या माता पित्यांचं पुण्य आहे ते, तुमच्या आजोबा आजोबाचं पुण्य आहे ते. आणि म्हणून कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, अंतयाचा हरिक वाटे देवा. अशाच हरिक माझ्या पांडुरंगाला वाटतो. अरे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, ते कुळ भाग्यवंताचं असतं, ते कुळाचं पावन झालेलं असतं. माझ्या पंढरी रायाच्या भक्तांसाठी ह्या कुळातूनच आम्हाला तुमच्या आधार मिळतो. आणि म्हणून तुमचं कुळ, आजोबा पंजोबा कोणी असतील तेवढे, नवलकर साहेब, तुमच्या आजोबा पंजोबा हे ते तुमचं जे कुळ आहे ते त्या कुळी कन्या पुत्र तुमच्यासारखे जे सात्विक होत असतात, अशा सात्विक लोकांना माझ्या पांडुरंगाला देखील आनंद वाटत असतो. कारण तयाचा हरिक वाट जीवा. गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही. वेळ संपत आली. माऊली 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 आमुची ज्ञानेश्वर.